शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सामाजिक कार्यकर्ते देवा भाऊ वाघमारे शिवसेनेत दाखल, नाशिकच्या राजकारणाला नवी चालना. नवीन नाशिक परिसरातील प्रसिद्ध सामाजिक व राजकीय कार्यकर्ते देवा भाऊ वाघमारे यांनी रविवारी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. मुंबईत मातोश्री येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी खासदार संजय राऊत, उपनेते दत्ताजी गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
वर्षापासून मी छोट्या मोठ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढवत असतो, पण ते अपक्ष लढवत असतो. गेल्या काही दिवसापासून खळबळ चालू होती की बाबा आपल्याला पक्षामध्ये जाण्याची गरज आहे जनतेच्या न्याय हक्कासाठी, आणि तो निर्णय 2-1 महिन्यापूर्वीच आम्ही घेतला. आदरणीय दत्तानाना गायकवाड तसेच जिल्हा प्रमुख आदरणीय DG भाऊ सूर्यवंशी तसेच वसंत भाऊ गीते यांच्याशी चर्चा करून मी उद्या म्हणजे काल आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये काल मी प्रवेश केला. प्रवेश करत असताना आदरणीय दत्तानाना गायकवाड तसेच DJजी सूर्यवंशी साहेब, महानगर प्रमुख प्रथम जी गीते, वसंत गीते यांच्या सर्व उपस्थितीमध्ये काल मी आदरणीय उद्धव साहेबच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश जनतेच्या न्याय हक्कासाठी केलेला आहे. त्यांनीसुद्धा मला या गोष्टीचा शब्द दिलेला आहे की तुम्हाला आम्ही निवडणुकीत देऊ, निवडणुकीमध्ये तिकीट देऊ, तुम्ही फक्त लढा. आज माझ्याकडे काही नाही असं शब्द मारून त्यांनी मला असं शब्द सांगून मला त्यांनी त्या गोष्टी सांगितल्या आणि त्यांचा आशीर्वाद देऊन जवळपास सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ, तरुण सर्व नाशिकवरून हा ताफा घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाऊन हा प्रवेश
देवाभाऊ वाघमारे हे गेली अनेक वर्षे सामाजिक, धार्मिक आणि राजकीय कार्यात सातत्याने सक्रिय असून जनतेच्या प्रश्नांवर त्यांनी नेहमी ठाम भूमिका घेतली आहे. विविध निवडणुका लढवण्याचा त्यांचा अनुभव आहे आणि नाशिकमध्ये त्यांचा भक्कम जनाधार आहे. त्यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या वतीने जनतेची सेवा करण्याचा त्यांचा निर्धार असून त्यांच्या प्रवेशामुळे नाशिकच्या राजकारणाला नवी दिशा व बळ मिळेल असा विश्वास पक्षनेत्यांनी व्यक्त केला आहे.
एकाकडे सगळं काही आहे, तो फोडाफोडी करतोय. आणि हा आपला देवा भाऊ, त्याला मी म्हटलं आज माझ्याकडे द्यायला काही नाहीये, लढावं लागेल. आणि ते लढायच्या तयारी आज. नाशिकमधनं रोज बातम्या येत असतात, हा 10 गेला, उद्या तो गेला. पण सर्वसामान्य जे लढवय्ये आहेत ते आज सुद्धा शिवसेनेसोबत आहेत. आणि लवकरच मी नाशिकमध्ये येणार आहे. अजून सभा जरी झाली आणि आता जसं मी तुमच्याशी बोलतोय तसं बोलायला तुमच्याकडे मी येणार आहे, नाशिकला येणार आहे. कदाचित एखाद दिवस किंवा 2 दिवस मी तिकडे थांबेन सुद्धा. आणि नाशिक आणि नाशिकच्या आसपासचा सगळा परिसर आहे, तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना भेटायला मी तिथे येतोय. आता राज्यभर मी फिरतोच आहे. आज मी देवा भाऊ तुमचं स्वागत करतोय आणि स्वागत एवढ्यासाठी करतोय की साधारणतः सत्तेच्या दिशेने प्रवाहात पडून वाहत जाणारे अनेक लोक असतात, पण तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध पोहून आपल्याकडे आलेला आहात. आणि जो प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्याची धमक दाखवतो तोच पैलतीर गाठू शकतो. म्हणून तुमचं स्वागत करतोय. बाकी सगळे कट्टर जीवाला जीव देणारे शिवसैनिक आहेतच, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News today Nashik.